हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दि.०९ जुलै 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची चतुर्दशी तिथी आहे. मध्यरात्री 1:37 पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. उद्या पहाटे 4:50 पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ब्रह्मा योग आहे. सकाळी 10:09, क्षमा करा, रात्री 10:09 ऐंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी 1:12 वनिस करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 1:37 विष्टीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल आणि गुरु देखील मिथुन राशीत असणार आहे. चंद्र धनु राशीत असेल आणि शनिदेव मीन राशीत असेल. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6:09 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:19 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे मूळ नक्षत्रे ब्रह्मायोगे गरस्करणयुक्तायाम चतुर्दशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 1:12 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 9, 12, 13, 16, 18 आणि 21. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 9. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 12, 13 आणि 21. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 13, 14 आणि 18. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 12, 13, 16, 18 आणि 21. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 13, 18 आणि 21. यामध्ये आपण केवळ शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. मग ती घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर त्यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण जाणून घ्यावे पंडिताच्या माध्यमातून. त्यांचे पालन जर आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करायची आहे मित्रांनो. कारण प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून या शिवलिंगावर आपल्याला रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. आपण जर रुद्राभिषेक घेतला नाही, पुढे जाऊन बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे मित्रांनो. कारण अशी मूर्ती खंडित मानली जाते आणि खंडित मूर्तीचे विसर्जन करावं लागते. तेव्हा विचार करून काय तो निर्णय घ्यावा आपण मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि या मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो चतुर्दशी श्राद्ध कर्म आपण करायचे. जर आपले आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर, तरच आपण हे श्राद्धकर्म करायचे मित्रांनो. ते पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायचे आणि अपराह्न काळात करायचे. मग घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री 1:37 भद्रा योगाला सुरुवात होईल. हा राहूच्या अंडर येणारा योग असल्यामुळे अशुभ योग आहे. त्यामुळे आपण यामध्ये महत्त्वाची कामे शक्यतो टाळायची आहे, कारण त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होणे मुश्किल आहे. उत्तर रात्री अर्थात उद्या पहाटे 4:50 यमघंट योग असणार आहे. हा जनन शांती संबंधी यमघंट योग आहे. याची शांती, जनन शांती आपल्याला बाळाच्या राहत्या घरी पंडिताच्या माध्यमातून करायची आहे. विधिवत मुहूर्त याचा 12व्या दिवसाचा असतो मित्रांनो. या 12व्या दिवशी आपल्याला ही जननशांती करायची आहे आणि यावेळी जर आपण नाही केली तर मग मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आपण सर्व विसरून जातो मित्र. पण बाळाच्या जीवनात येणाऱ्या ज्या काही अशुभ घटना आहेत त्यांची तीव्रता मात्र आपल्याला कमी करता येत नाही. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे मित्रांनो. राहुकाळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपण महत्त्वाची कामे या 1.5 तासाच्या काळात अजिबात करू नका मित्रांनो. इतर वेळेत करा, जेणेकरून आपल्या कामांमध्ये आपल्याला यश प्राप्त होईल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.